सर्व अतिथी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महामानव विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन अतिथी मान्यवरांच्या या ठिकाणी हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी आजच्या या रयत सामाजिक प्रतिष्ठान दोन हजार पंचवीस पुरस्कार वितरण सोहळ्याचं उद्घाटन तथा प्रतिमा पूजन या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय कैलासदादा पठारे, उद्योजक, समाजसेवक, पुणे, माननीय श्री विठ्ठलजी मुडकेवार सर, पुणे, सेवानिवृत्त I S, माननीय राजेशदादा खर्डे वेसावरकर, फेमस कोळीगीत तथा नेता, अभिनेता, दिग्दर्शक माननीय सुशीलजी खटोड सर, उद्योजक, त्याचप्रमाणे माननीय लक्ष्मणजी लटपटे, गंगाखेड, ओबीसी फाउंडेशन, जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल, माननीय बाजीरावजी ढाकणे, लेक लाडकी अभियान, माननीय एजाज अली सर, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, वैभव स्वामी सर, संपादक, ओम प्रकाश गिरी सर, लेक लाडकी अभियान, समाजसेवक रत्नाकरजी चव्हाण, या सर्व अतिथी मान्यवर तथा आजच्या या पुरस्कार वितरण सोहळ्याचे पुरस्कार्थी आणि माननीय बळीराजा बळीराजे वाघमारे साहेब, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्र कोळी महासंघ, महाराष्ट्र राज्य. आदरणीय.